ड्राईव्ह चालू आहे महाराष्ट्रामध्ये. तर आम्ही देखील इथे आज जे कोणी आमचे कार्यकर्ते भेटत आहेत त्यांची नोंदणी असेल, काही लोक स्वतःहून येऊन त्यांची नोंदणी करून घेत आहेत, त्यांनाही भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हायचे. मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये एक आत्मविश्वास आणि बळकटीकरणासाठी ही आवश्यकता असते. एक आपला ID generate होतो, आम्ही त्या पक्षाचे सदस्य आहे आणि निश्चित आज भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि भारतामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामुळे एक चांगली ताकद असल्यामुळे आज दोन्हीकडे राज्य सरकार, केंद्र सरकारमध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार काम करते. आमच्यासारख्या कार्यकर्त्याची हीच अपेक्षा आहे की कोणाचंही काम काही असेल तर एक कार्यकर्ता म्हणून आम्ही कुठे गेलो तर कार्यकर्त्याची ओळख देखील त्या कामासाठी महत्त्वाची असते. म्हणून मला असं वाटतं की आज ही कार्यकर्त्यांची दखल पण होते, कार्यकर्त्यांची नोंदणी देखील होते. याच्यामध्ये नोंदणी झाल्यावर आमचा एक प्रकारची माहिती तयार होते आणि माझ्याकडे जर माझ्या फोनमध्ये माहिती असेल की माझ्या अभोण्यामधले हे हे कार्यकर्ते, मग मला देखील सोपं जातं की अरे ह्या भागात आली तर माझे कुठले कार्यकर्ते किंवा दुसऱ्या जिल्ह्यात प्रवास झाला तर कुठले कार्यकर्ते. मला असं वाटतं की ही चांगली एक मोहीम पक्षाकडनं राबवली जाते. याच्यामध्ये कार्यकर्ता जोडण्याबरोबरच.